मंत्र्याची मुलं ज्या असतील तर मंत्राचा दोष आहे संस्कार हे महत्वाचे असतात पहिले कुटुंबातले संस्कार घरचे संस्कार गावाचे संस्कार समाजाचे जीवनामध्ये आईचे संस्कार त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांचे संस्कार महात्मा गांधीजींचे संस्कार अशा अनेक महापुरुषांच्या संस्काराचा माझ्या जीवनावर प्रभाव पडला आणि मी माझ्या जीवनात निर्णय घेतला आयुष्यात करायची की सेवा करायची गावाची सेवा समाजाची सेवा देशाची सेवा सेवेचा अर्थ निष्काम कर्म कुठल्याही फलाचे ऑपरेशन न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते असं मी पूजा करायचं ठरवलं निर्णय घेतला की लग्न करायचं नाही वयाच्या सतरा वर्षी अविवाहित राहायचं ठरवलं आज मंदिरामध्ये राहत होतो जेवणाचा बिस्तराने जेवाच जेवणाचं ताट त्याच्या शिवाय काही ठेवलं नाही पण काम वाढत गेलं आणि ते काम वाढत गेल्यामुळं मला सरकारने अनेक संस्थांनी जे अवॉर्ड दिले पुरस्कार त्याच्यामध्ये पुरस्कारामध्ये पहिला पुरस्कार भारत सरकारचा पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून विज्ञान भवन भारत सरकार त्यांच्याकडून मला जो पुरस्कार मिळाला तो पंतप्रधान राजीव गांधी हस्ते मिळाला पहिला पुरस्कार राजीव गांधी पंतप्रधान त्याच्यानंतर कृषी भूषण कृषी भूषण पुरस्कार महाराष्ट्राच्या कृषी मंत्रालयाकडून महाराष्ट्राच्या कृषी मंत्रालयाकडून तत्कालीन तत्कालीन महाराष्ट्राचे राज्यपाल प्रमानंद रेड्डी त्यांच्या हस्ते मिळाला तिसरा भारत सरकारचा पद्माश्री पुरस्कार पद्माश्री पद्मश्री पुरस्कार राष्ट्रपती भवन नवी दिल्ली येथे तत्कालीन राष्ट्रपती आर व्यंकटराम आर व्यंकटराम यांच्या हस्ते मिळाला स्वामी विवेकानंद सेवा पुरस्कार कलकत्तेला मिळाला शिरोमणी पुरस्कार पंजाब बाबासाहेब गाडगे राष्ट्रीय पुरस्कार गोदौरी गौरव जीवन पुरस्कार महावीर फाउंडेशनच्या चेन्नई येथील पुरस्काराचे पाच लाख रुपये पुरस्कार असे सर्व मला आतापर्यंत तेवीस पुरस्कार मिळाले तेवीस नॅशनल लेवलचे आणि ते सुद्धा मी माझ्याकडे पैसे ठेवले नाही सेवा प्रभाची सेवा समाजाची सेवा देशाची सेवा आज फक्त झोपण्याचा बिस्तर आहे जेवणाचा तट आहे ते। हे तेवीस अवॉर्ड मिळाले पण डोक्यात कधी इगोर शिरला नाही हे माझं सौभाग्य अहम आलं नाही फक्त सेवा सेवा करत राहायचं आजपर्यंत आहे आणि आज मी ठरवलं की शरीरात प्राण आहे तोपर्यंत मी सेवा करत राहणार जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत सेवा करायचं सेवा अन्न दुसरीकडे तुम्ही एवढी देशासाठी सेवा केली एवढे तुम्हाला अवॉर्ड मिळाले आव्हानाच्या पार्श्वभूमीवर आता नऊ तारखेला कार्यक्रम होतोय नऊ तारखेला कार्यक्रम होतोय हो खाली खाली उद्देश हाच आहे और पत्रिकाय ते पत्रिकाय उद्देशकते की सगळे जे पुरस्कार मिळाले हेया पुरस्काराच्या धराने दरवर्षी जे लोक आपला समाजासाठी देशासाठी जीवन समर्पित करणारे समाज आणि देशाच्या हितासाठी समर्थित जीवन जगायचं असं जे माणसं निर्णय घेणार आहेत अशा लोकांना दरवर्षी हे पुरस्कार देणार पहिला पुरस्कार दोन लाख दुसरा पुरस्कार दोन दीड लाख तिसरा पुरस्कार एक लाख चौथा पुरस्कार सगळं गावाला जेवण हे सगळं करत राहणार मी हो जो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत करत राहणार आणि मी ज्याला जाणार आयुष्यातून मी गेल्यानंतरही ट्रस्ट करणार आणि ट्रस्टच्या माध्यमातून पुरस्कार चालू ठेवणार सेवा जनतेची सेवा करत राहणार अन्ना तुम्ही आजपर्यंत एवढे काम केले एवढे पुरस्कार तुम्हाला मिळाले पुरस्काराच्या माध्यमातून आता तुम्ही जनतेची सेवा करायचं बोलतायत मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये काही असे मंत्री आहेत काही अशी मंत्र्यांची मुलं आहेत की जे गैरव्यवहार करतात जमिनीचे भ्रष्टाचार करतात तसं बघताना एक आहे मंत्र्यांची मुलं ज्या वागत असतील ना मंत्राचा दोष आहे संस्कार हे महत्वाचे असतात पहिले कुटुंबातले संस्कार घरचे संस्कार गावाचे संस्कार समाजाचे आज राळेगन स्थितीमध्ये एवढा मोठा गाव आहे पण कधी गडबड नाही गोंधळ नाही वाईट कधी वागत नाही तेव्हा हे त्यांच्या मध्ये रुजवलं पाहिजे कुठेतरी अपर पडतो त्याच्यामुळे कधीतरी घडत आहे त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार आहेत तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटताय त्यांना सल्ला ऐकत आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं फक्त खायचं प्यायचं जीवन चैन करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय बुद्धी दिली शक्ती दिली की मी कोण आहे मी कुठून आलोय माझं कर्तव्य काय मला जायचं कुठं हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे जर विचार केला तर तू तुमच्यातून तुम वाईट वागण होणार नाही असच एक प्रकार यांना पुण्यामध्ये घडलाय अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे त्याच्यावरून आता वाद विवाद सुरू झालाय कसं बघता तुम्ही एवढं वर्ष जनतेसाठी काम करताय वयाचे ऐंशी वर्ष होत आले ज्यांचं कर्तव्य त्यांच्यासोबत आपण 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 आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं आता देशाची लोकसंख्या एवढी कुठं कुठं आपण लक्ष देणार पण आपण प्रयत्न करायचा चांगलं वागणारे लोक असतील चांगल्या मुला मुलांच्या वरती संस्कार करायचे सुधारणा कशा होतील पाहायचं या जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्र मध्ये त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होतीये कारवाई झाली पाहिजे पण नुसत्या कारवाईने थांबणार नाही सरकारने धोरणा अवलंबले कठोर पावलं उचललं पाहिजे अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे असे निर्णय घेतले तर परिणाम महत्वाचा ओके अण्णा नऊ तारखेला फडणवीस येत आहेत मुख्यमंत्री येणार आहे आपल्या कार्यक्रमाला अण्णा दुसरी गोष्ट आता निवडणुका पण समोर आलेल्या आहे यामध्ये बऱ्याच असे दुबार नाव डुप्लिकेट नाव त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत कस बघताना ना। फेक नावाचे डुप्लिकेट म्हणतो ना आपण एकाच माणसाचे चार चार नाव आलेले आमचा <laughs> दुर्दैव आहे भारतासारख्या देशामध्ये इलेक्शन लावत चांगल्या माणसाने पुढे जावं गाव समाज देश अशा ठिकाणी हे हे अण्णा आपण दिल्लीमध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस आपण मागणी केली होती बॅलेट पेपरची आता ईव्हीएम मध्ये पण घोटाळे वाढलेत असे आरोप होतोय कसं बघता बॅलेट पेपर वर घेतलं पाहिजे हे आण पुढे पुढे पडणार